Audio Jungle.
फक्त नाव ना?
अं, मी गौरी अंबरीश नरसापूर.
अ, माझं नाव दिव्या कुलकर्णी, दिव्या तुषार कुलकर्णी.
मी शर्वरी रोहित पातुरकर.
म्हणजे इन्क्वायरी फॉर्म्स वगैरे इकडे आमचे अवेलेबल असतील, तर मुलं त्याच्यामध्ये भरू शकतील की जे इंटरेस्टेड आहेत ते. ते झाल्यावर आम्हाला कळेल की किती आपल्याला रिस्पॉन्स आला या सेमिनारमधून.
मॅडम, एक थोडक्यात काय सांगाल की कोणकोणत्या परीक्षा आहेत ज्याच्यातून तयारी करून घेता येईल आणि काय स्कोप आहे त्याला पुढे त्याबद्दल, त्याच्याबद्दल एक शॉर्ट इन्फॉर्मेशन.
आता डिझाईन हा शब्द, डिझायनिंग हा शब्द खूप वेग आहे की त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे स्ट्रीम्स आहेत. त्याला आपण नुसतं डिझाईन म्हणून नाही चालणार. तर N I D designing college आहे, पण त्याच्या अंडर मग तुम्हाला product design, graphic design, automobile design असे वेगवेगळ्या आवडीप्रमाणे स्ट्रीम्स आहेत. तसंच आर्किटेक्चरमध्ये पण आता आपल्या एक डोळ्यासमोर असतं की आर्किटेक्ट म्हणजे जे फक्त घर वगैरे करतात, तसं नाही. त्याच्यातही आता खूप स्पेशलायझेशन आलेलं आहे की त्याच्यातली फोटोग्राफी स्पेसिफिकली आणि फर्निचर, नंतर इंटेरियर, ह्याच्यात अजून ॲडव्हान्स खूप कोर्सेस आलेले आहेत. तर ह्या परीक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये N I D, N I F T, N I D हे डिझायनिंगचं आहे, एन I F T हे फॅशन टेक्नॉलॉजी म्हणजे आजचा जो फॅशन ट्रेंड वगैरे जे असतं, त्यातलं टेक्स्टाईल असतं, त्याच्यातलं प्रिंटिंग आलं, मेकिंग आलं, तर हे एन I F टीमध्ये येतं. नंतर you seed seed जे आहे, तर या I I टीला डिझायनिंग ज्यांना करायचं आहे, I I T Mumbai आणि खरगपूर हे दोन, तर तिकडे ज्यांना डिझायनिंग करायचं आहे त्याच्यासाठीच्या या युसीड आणि सीड एंट्रन्स आहेत. युसीड ही अंडर ग्रॅज्युएटसाठी आहे, सीड ही पोस्ट ग्रॅज्युएटसाठी आहे. त्याच्यानंतर बी बी एफ एक आहे. बी एफ ए म्हणजे ज्याच्यामध्ये पेंटिंग, अप्लाइड आर्ट आणि टेक्स्टाईल हे तीन ब्रांचेस, जसं आपल्याकडे औरंगाबादला गव्हर्नमेंट फाईन आर्ट कॉलेज आहे, असे बरेच गव्हर्नमेंटच्या अंडर त्याचे पण कॉलेजेस आहेत. आणि नाटा आर्किटेक्टची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आर्किटेक्चरमध्ये या फील्डमध्ये जायचं असेल तुम्हाला बेसिक पहिले त्याचं प्रिपरेशन बरंच करावं लागतं, तर नाटा एक आहे. आणि जेई टू हा आर्किटेक्चरमधलाच पेपर टू आहे, आर्किटेक्चरच्या एंट्रन्समधलाच एक पेपर टू आहे, त्याच्यामुळे ती एक एक्झाम आहे. अशा एवढ्या सगळ्या एक्झाम्सचं प्रिपरेशन आम्ही करून घेतो.
याचा कालावधी किती असेल म्हणजे फाउंडेशन कोर्स?
अ, याचा कालावधी प्रत्येक एक्झामनुसार एक वर्ष ते दोन वर्ष असा दहावी. फीस जशी नॉर्मल क्लासची आहे त्यापेक्षा आम्ही कमीच ठेवलेली आहे, जे की नॉर्मल विद्यार्थ्यांना आणि पॅरेंट्सला पण अफोर्ड करता येईल अशी. आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी सुद्धा इथे अ, तयारी करू शकतात, या हिशोबानेच आम्ही फीस तयार केली.
आणि आपल्या विद्यापीठाअंतर्गत आहे का संस्थेअंतर्गत सर्टिफिकेट देणार?
I
या बाबतीत सर्टिफिकेट वगैरे नसतो, कारण आम्ही एक्झामची तयारी करून घेतो, त्यामुळे याचा सर्टिफिकेट असं नाही मिळत.
आणि याला हे कोण असतील, कोणते मुलं पात्र असतील, म्हणजे आफ्टर टेन्थ की आफ्टर ट्वेल्थ, कोण मुलं येतील?
आफ्टर टेन्थचे विद्यार्थी याच्यासाठी अप्लाय करू शकतात.
म्हणजे जे अकरावी बारावी करतील तेच इथे
हो हो हो.
क्लासेस कधी सुरुवात?
आता उद्याचा सेमिनार झाल्यावरती आमचे फ्री डेमो लेक्चर्स आहेत, ते झालं की लगेचच आमचा क्लास सुरू होणार.
किती विद्यार्थी उद्या येतील सेमिनारसाठी अंदाजे?
एक्सपेक्टेड आम्हाला एक्सपेक्टेड क्राऊड आम्हाला म्हणजे जे दहावी प्लस म्हणते मी, दहावीचे दहावी झालेले आता, तर पन्नास तरी विद्यार्थी एक्सपेक्टेड आहे, पन्नास ते शंभर आणि त्यांचे पॅरेंट्स असे एक्सपेक्टेड आहे, ते येतील असं वाटतं. जेवढ्या एन्क्वायरी वगैरे.
उद्याच्या उद्याच्या सेमिनारबद्दल थोडक्यात सांगा, काय काय होणार आहे, म्हणजे कोण आहे गाईड करणार आहे?
आम्ही तिघी जणी उद्याच्या सेमिनारमध्ये असू. याच्यामध्ये पीपीटी प्रेझेंटेशन केलं जाईल. आपल्याकडे बेसिकली ना मराठवाड्यामध्ये मुलांना माहिती आहे आता हे N I D N I M T हे सगळे एक्झाम्स काय, पण त्यांच्या पॅरेंट्सला अजून नीट माहित नाही की या एक्झाम्समध्ये काय असतं किंवा ह्याच्यातून पुढे गेल्यावर करिअर काय, हे पण खूप प्रश्न पडतात की आपल्या मुलांना कुठे जॉब मिळेल. तर या सगळ्याचे डिस्क्रिप्टिव्ह सेमिनार उद्या असणार आहे. आणि प्रत्येक कॉलेजेस जे N I D N I M टीचे कॉलेजेस कुठे कुठे आहेत, तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता, मग त्यातले प्रायव्हेट कोणते आहेत, गव्हर्नमेंट कोणते आहेत, हे सगळं जे डिस्क्रिप्टिव्ह आहे तर ते सगळं आम्ही सांगू.
विद्यार्थी आणि पॅरेंट्ससाठी श्रीनिधी हॉलमध्ये त्रिमिती इन्स्टिट्यूटच्या वतीने फ्री सेमिनार ठेवण्यात आलेले आहे. संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये सगळ्यांना फ्री एंट्री आहे आणि काउन्सिलिंग केलं जाईल डिझायनिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्यावरती.
कुठं कुठे होणार आहे?
अ, Osmanpura I C D classes, Shrinidhi hall, संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत.